श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
जिल्हा परिषद गटातील बारा म्हणजे दोन हजार बारा ते दोन हजार सतरा पर्यंत आपलं प्रतिनिधित्व करणाऱ्या स्नेहलताई शेळके त्यांच्यासाठी आज प्रचंड भरलेलं हे व्यासपीठ आणि आपण सगळ्या महिला त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी या ठिकाणी जमलेल्या आहात. स्नेहलताईंविषयी काय बोलायचं, एक अतिशय उच्च शिक्षित असं हे व्यक्तिमत्व, सगळ्या प्रश्नांची जाण स्नेहलताईंना असते. म्हणजे प्रश्न हे बायकांचे असोत की सामाजिक प्रश्न असोत, कुठलाही प्रश्न अतिशय बारकाईने समजावून घेणं आणि त्याच्यावर काम करणं हे त्यांनी बारा ते सतरा या त्यांच्या पाच वर्षाच्या कालावधीत त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि प्रचंड मोठं काम मतदारसंघामध्ये स्नेहलताईंनी केलेलं आहे. असंच काम स्नेहलताई पुढे करतील याच्याबद्दल मला खात्री आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगावीशी वाटते की ज्यावेळी आपलं प्रतिनिधित्व, आपल्या गटाचं प्रतिनिधित्व आणि महिलांचंही प्रतिनिधित्व असं मी म्हणेल की एखादी उच्च शिक्षित महिला करत असते त्यावेळी नक्कीच आपले जे प्रश्न आहेत, कारण बऱ्याच वेळा सामाजिक प्रश्न सोडवत असताना महिलांचे म्हणून जे काही प्रश्न असतात ते पाठीमागे राहतात थोडेसे, परंतु स्नेहलताईंच्या बद्दल मी नक्की सांगेल की एवढ्या प्रचंड संख्येने तुम्ही जमलेले आहात आणि तुमचे म्हणून जे काही प्रश्न असतील ते स्नेहलताई पहिले हातात घेतील आणि सोडवतील आणि तुमच्या पाठीशी अतिशय खंबीरपणे उभ्या राहतील याची खात्री मी तुम्हाला देते आणि थांबते. धन्यवाद.
माजी सरपंच, हा भव्य दिव्य असा मेळावा हा महिलांसाठी नसून तर सर्वसामान्य सर्वांसाठी आहे. स्नेह आमच्या गुळंजवाडी गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत योजना स्नेहलताईंच्या माध्यमातूनच मिळालेली आहे. ग्रामपंचायत भव्य दिव्य अशी मोठी ग्रामपंचायत स्नेहलताईंच्या काळामध्येच आम्हाला मंजूर झालेली आहे. आणि कधीही सरांसाठी आवाज दिला तर सर कोणत्याही कामासाठी आमच्या गुळंजवाडीसाठी तत्पर उभे राहतात. आणि आज हा समूह बघून स्नेहलताईंचा विजय हा नक्कीच आहे. सर्व माता भगिनींनी तुतारी या बटनाचं बटन दाबून स्नेहलताई शेळके यांना भरघोस मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा.